शुक्रवार 9 ऑगस्ट 2024 तुमच्यासाठी कसा असे। आज तुमच्या आयुष्यात मोठे बदल होऊ आज तुमचे नक्षत्र काय म्हणता मेष राशी उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होण्याची शक्यता आहे नोकरी तुमच्या आवडीनुसार कामाचा ताण मिळाल्याने तुम्ही उत्साहित असाल घरासाठी काही आवश्यक वस्तू खरेदी करू शकता काही कौटुंबिक चर्चा होऊ शकते वृष आवश्यक कामे लवकरात लवकर पूर्ण करणे फायदेशीर ठरेल तुमच्या सर्जनशीलतेने लोक प्रभावित होतील आज तुम्ही तुमच्या कामातील आव्हाने आणि कंकोत्पणाबद्दल गंभीर व्हा मिथुन राशी आज तुम्हाला एकांतात वेळ घालवायला आवडेल इतरांच्या सल्ल्यावर अवलंबून राहू नका लोकांकडून जास्त कौतुकाची अपेक्षा करू नका तात्विक विषयांवर विचार करण्यात रस घ्या कर्क राशी

आवश्यक कामे पूर्ण करा कन्या राशी कुटुंबासोबत चांगला वेळ घालवा व्यवसायात नवीन पद्धती वापरणे टाळा करिअरमध्ये जोडीदाराच्या तब्येतीची चिंता राहील नोकरदार लोक त्यांच्या कामात समर्पित राहतील कौटुंबिक वातावरण आनंदी आणि उत्साही राहील एखाद्या धार्मिक स्थळाला भेट द्या वृश्चिक राशी

कोणालाही सल्ला देऊ नका मकर राशी व्यास आणि बोष्ठतेच्या तक्रारी असू शकता सामाजिक क्षेत्राशी निगडीत लोकांनी त्यांच्या सुरक्षेकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे आज तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करा वैवाहिक नात्यात नात्या तणाव निर्माण होऊ शकतो राशी आज तुम्ही एखाद्या महत्वाच्या बैठकीचा भाग होऊ शकता घरी नातेवाईकांचे आगमन होऊ शकते जोखमीची कामे पूर्ण करा